हां, नमस्कार.
सांगा, तुम्ही कुठून बोलताय?
मी दोडामार्ग, सिंधुदुर्ग.
सिंधुदुर्ग दोडामार्ग, ओके.
हां.
आणि कोण आहे लग्नाचं तुमचं?
हां, मीच आहे स्वतः.
तुम्ही स्वतःच आहात, ओके.
हो.
समाज कुठला?
हिंदू kumbhar.
कुंभारमध्ये, हां, बरं. आणि काय शिक्षण झालं आहे?
शिक्षण ग्रॅज्युएशन.
ग्रॅज्युएशन झालं आहे. आणि
हां, प्लस ITI boiler attendant.
हां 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 हां. आणि का आता जॉब कुठे करता?
Goa government. Pilan industries, Mapusa.
म्हापशाला जॉब करताय. आणि आणि पगार किती असा?
हां. 25,000 आहे.
25,000, ओके.
हां.
आणि ठीक आहे आणि तुमच्या घरात कोण कोण असता?
आई आणि बाबा, बहिणीचं का लग्न झालेलं आहे.
आय बहिणी किती बहिणी त्या?
एकच.
एक बहीण लग्न झाली. आणि भाऊ छोटा आहे?
नाही, भाऊ नाही, एकटाच, दोघंच जण आम्ही.
तुम्ही हां, तुम्ही दोघंच जण, ओके ओके, हां.
हो, दोघंच जण. हो.
बरं, म्हणजे आता तुम्ही आईसोबत राहता?
हो, आई आणि बाबा.
आई बाबा पण आहेत?
हो, बाबा पण आहे.
हां, बाबा पण, हां, आई बाबा आणि तुम्ही तिघंजण आहात आता.
हो हो हो.
बरं बरं. आणि घर कसं आहे?
घर चिराबंदी आहे.
शिरेमध्ये कौलारू टाईप?
हा, कौलारू, हो, कौलर कौलर आहे.
हां, एक नंबर. ठीक आहे. तसंच पाहिजे, कारण गरम होतं नाही तर. <laughs> सध्या गरम होतं आहे.
हा.
ठीक आहे, चालेल.
हा.
आणि तो नाही, कौलं बेस्ट आहेत.
नाही, कौलच घातले मी, आलीच काम केलं या गेल्या वर्षी.
हो हो हो. स्लॅबच्या घरात गरम होतं.
हो हो, तेच.
बरं. हे काय म्हणतो, मुलगी कुठली पाहिजे?
मला kumbhar भेटली तर चांगलीच, kumbhar समाजातली, नाहीतर मराठी पण चालेल.
हो, मराठा पण चालतं, ओके. आणि आणि कुठली पाहिजे ती?
हा हो, चालेल.
गोव्यात, गोवा आणि
गोवा, गोवा, महाराष्ट्र कुठे पण चालेल.
महाराष्ट्र चालेल ना? हां हां.
हो, चालेल. हो, सिंधुदुर्ग कुठे, महाराष्ट्र कुठे पण.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. ती काय शिक्षण वगैरे काय वेगळं अपेक्षा आहे का?
अपेक्षित 10वी 12वी सुद्धा असली तरी चालेल, काय प्रॉब्लेम काय नाही.
चालतं ना? हां.
हा.
आणि आणि काय म्हणजे मुलीकडून काय अजून अपेक्षा आहे का?
नाही नाही, मुली भेटली बस.
होय ना? ठीक.
त्यांच्या राहिलं समंजस असली झाली. हा.
होय ना? हां, ठीक आहे ठीक आहे.
हा हा.
म्हणजे गरीब गरीब असेल तरी चालेल?
हो, चालेल चालेल.
चालेल ना? ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, चालेल.
हो, चालेल.
मी जास्तीत जास्त शेअर करतो.
ओके.
साहेब, तुमचा नंबर सांगा जरा.
माझा नंबर आहे 96 0 9604
किती? 9604 84
84 1194.
1194, okay.
हो, 9604 84 1194.
हां, ठीक. ओके ओके, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, चालेल. हां, ठीक आहे, एक मिनिट.
हो.
हां. मित्रांनो नमस्कार. हा जो मुलगा आहे तो गोवा बाँड्री दोडामार्गमधला आहे आणि दोडामार्ग म्हणजे सिंधुदुर्गामध्ये येतं. आणि त्या मुलाला सिंधुदुर्गामधली पण मुलगी चालेल किंवा गोव्यातली असेल तरी चालेल. गरीब असेल, मुलीची परिस्थिती नसेल जरी तरीसुद्धा ते स्वीकारू शकतात, असं काही नाही आहे. आणि त्याला काय शिक्षणाची पण अपेक्षा नाही, 10वी 12वी असेल तरी चालेल. जर आजूबाजूला तुमच्या जर गरीब मैत्रीण कोण असेल लग्नाची किंवा त्यांच्यापर्यंत तुम्हाला पोचवायचं आहे हा व्हिडिओ, कारण कसं बरेच असे लोक आहेत की आम्ही त्यांच्यापर्यंत पोचत नाही आहोत, तर त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोचवा, जेणेकरून तिला म्हणजे एक मनात भीती असते मुलींना की मॅट्रोमनीमध्ये पैसे पडतात, तर अजिबात नाही, इथे आम्ही पैसे घेतले जाणार नाही. इथे तिला या स्थळाचा नंबर मी डिस्प्लेमध्ये दिलेला आहे, तर त्या नंबराला तुम्ही डायरेक्टली फोन करू शकता. डायरेक्ट मुलाचा संपर्क आहे, इथे कुठलाही मध्यस्थ नाही आहे आणि आम्ही फसवेगिरी करत नाही. मुळात बऱ्याच ठिकाणी फसवेगिरी केली जाते, तर तो प्रकार आमच्याकडे नसतो. तर तेव्हा हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, एक सामाजिक कार्य म्हणून शेअर करा. शेअर करायला काही पैसे पडत नाहीत, एक बटन दाबलात तर कोणाचं तरी स्वप्न पूर्ण होऊ शकतं, कोणाचा तरी संसार घडू शकतो. म्हणून तुम्ही जास्तीत जास्त शेअर करण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.